नमस्कार. आजचा माझा व्हिडिओचा विषय आहे की योग्य वयामध्ये योग्य गोष्टी तुम्ही पण शिका आणि मुलांना पण शिकवा. योग्य वयामध्ये योग्य गोष्टी शिकणे म्हणजे काय, तर वयाच्या पंधरा सोळा वर्षी जे आपलं जे वय असतं मुलांचं, ते धाडसी वय असतं. त्यांची जी कॅप्चरिंग जी कॅपॅसिटी असते ती चांगली असते. त्यामुळे पंधरा सोळा सत सतरा अठराच्या आसपास मुलांना टू व्हीलर शिकवणं सगळ्यात चांगलं, पोहणं शिकवणं सगळ्यात बेस्ट. आता माझ्या मुली जेव्हा दहावी वगैरे झाल्या त्यानंतर मी पहिल्यांदा त्यांना गाडी शिकवली, कारण आजच्या युगामध्ये स्कूटर किंवा मोटरसायकल येणे खूप महत्त्वाचं आहे. तर मी त्यांना फोर्स केलं की तुला यायला पाहिजे गाडी, आजच्या जगात जर तुम्हाला धावपळीच्या जगात जर राहायचं असेल तर. आणि त्यांनी ते शिकून घेतले. नंतर त्यावेळेला ॲक्टिवा होते आमच्याकडं. मिसेसला पण आधी सायकल वगैरे काही येत नव्हती. त्यानंतर ॲक्टिवा घेतल्यानंतर तिने ते कॅप्चर केलं आणि ते शिकली. जनरली सायकल न येणाऱ्याला गाडी येणं तसं अवघड आहे, पण तिच्या इच्छाशक्तीमुळे ते आज बरेच दिवस चालवते गाडी विदाऊट एनी म्हणजे ॲक्सिडेंट म्हणा किंवा काय म्हणा. तर मुलींना पण गाडी शिकवल्याचा मला भरपूर फायदा झाला. त्यामुळं काय होतं, पैसे वाचतात. मुलीचं कॉलेज कोथरूडला होतं. कोथरूडला असल्यामुळं तिला बसने वगैरे यायला रात्री साडेआठ वगैरे वाजायचे आणि इंजिनिअरिंग स्टुडंटचं एवढा वेळ वेस्ट होणं म्हणजे तसं चांगलं नाही. मग ॲक्टिवा घेतली मी सुरुवातीला, तिला ॲक्टिवा दिली. ॲक्टिवाचं काय व्हायचं की ॲव्हरेज कमी असायचं, त्यामुळे पेट्रोल खूप लागायचं तिला. मग मी तिला एक दिवस सजेस्ट केलं, म्हटलं आपण बाईक घेऊ, बाईकचं ॲव्हरेज चांगलं असतं म्हणलं, सत्तरच्या आसपास देते होंडाची गाडी, तू चालवशील का बाईक म्हणलं, तू आता मुलगी आहे म्हणून तुला आवडेल का बाईक चालवायला? म्हणजे पप्पा काय अडचण नाही, घेऊन टाका. मी घेतली बाईक मग होंडाची होंडाची बाईक घेतली, साठ सत्तर ॲव्हरेज द्यायला लागली, पाय टेकवायला सोपं. ॲक्टिवाचं कसं असतं, व्हील छोटं असल्यामुळं ते छोटा जरी खडा आला चाकाखाली तर गाडी उलट उलटते, म्हणजे पडते गाडी. बाईकवर मग तिने वापरली दोन तीन वर्ष कॉलेजला बाईक. एक दोन वेळे झाले इन्सिडेन्स, पण काय ते होतातच ते, सायकल चालवताना माप पडतोच आपण. मग छोटीने पण चालवली ती बाईक, ते बाईकचे पैसे वसूल झाले, पेट्रोलचे पैसे वाचले. तर असं तुमचा आर्थिक फायदा होतो तुम्हाला बाईक वगैरे आल्यामुळं. कोणावर अवलंबून राहता येत नाही कुठं जायचं म्हटल्यानंतर. बसने जाणं तर तुम्हाला माहिती आहे बसचा प्रवास कसा असतो, एकदम धक्काबुक्की वगैरे बाकीच्या गोष्टी. आणि बरेचसे लोकं काय करतात, गाडी नसल्यामुळं फोर व्हीलर वगैरे पंचवीसाव्या वर्षानंतर तिसाव्या वर्षानंतर जेव्हा त्यांची स्वतःची गाडी तिथे तेव्हा ते शिकायला बघतात, तर त्यावेळी ते शिकणं श शक्य नाही होत, कारण तुमची ती कॅप्चरिंग कॅपॅसिटी नसते, तुम कॅपॅसिटी नसते, तुमची डेअरिंग नसते तेवढी. सोळाव्या सतरा वर्षात जे पोहायला शिकतात ते शिकतात, जे वीस पंचवीसाव्या वर्षानंतर पोहायला शिकायला जातात त्यांना पोहायला येत नाही. किंवा जे ड्रायव्हिंग लायसन काढतात त्याला परीक्षा वगैरे पास होतात, पण ते ड्रायव्हिंग करू शकत नाही. जे ड्रायव्हिंग करू शकत नाही, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांना काय करावं लागतं, कुठं बाहेरगावी जायचं म्हटलं की ड्रायव्हर घेऊन जावं लागतं. मग ते ड्रायव्हर घेऊन जायचं म्हणजे त्याचं पेमेंट आलं.
ड्रायव्हर कुठलाही आता हजार रुपयाच्या खाली येत नाही. आणि नेल्यानंतर त्याचं चहा पाणी आलं, तो खर्च झाला पंधराशे रुपये. परत तो तुम्हाला संध्याकाळी फोर्स करणार, साहेब घरी जावं लागेल मला, उद्या खे उद्या दुसरी ट्रिप आहे, मला उद्या दुसरीकडे जायचं आहे. मग तुम्ही सगळं तुमचं ते बाकीचं आवरता सगळं कार्यक्रम आणि तुमची इच्छा नसतानासुद्धा तुम्ही परत येता घरी. त्यासाठी तुम्हाला ड्रायव्हिंग येणं आवश्यक आहे. तुमच्या घरी गाडी असेल, आपली चावी गा चावी घेतली, गाडी स्टार्ट केली, कुठेही जाऊ शकता. गावी गेले, तुम्हाला वाटलं चार दिवस जास्त राहायचं, तुम्ही राहू शकता. ड्रायव्हरवर अवलंबून राहायची काही गरज नाही. म्हणून मी म्हणतो की योग्य वयामध्ये योग्य गोष्टी शिकल्या पाहिजेत. लेडीजला पण माझं तेच सांगणं आहे की तुम्ही जर पंचवीसाव्या वर्षानंतर जर गाडी शिकायला गेलं तर ते जास्त अवघड होतं, पोहणं शिकायला गेलं तर ते जास्त अवघड होतं. तर माझ्या ॲग्री टुरिझमवर पोहायला शिकायची सोय आहे. ज्यांना पंधरा सोळाव्या वर्षी शिकायचे पोहायला किंवा नंतरही शिकायचं, तर त्यांना आपण शिकायची सोय केलेली आहे तिथं. तिथं आम्ही लाईफ जॅकेट्स आणलेले आहेत. तुम्ही या, त्याचा एकदा अनुभव घ्या, पोहायला शिका. आणि स्विमिंगचा जो आनंद असतो तो काही वेगळाच असतो. तो उन्हाळ्यात तुम्हाला त्याची आवश्यकता जास्त जाणवेल, कारण उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर खूप असतं. तर स्विमिंग तुम्हाला आमच्या इथं शिकता येईल. लाईफ जॅकेट आणल्यामुळं काय तसं काय बुडायची वगैरे काही शक्यता नसते. आणि आपण काय करतो की एजनुसार जसं लोकं येतील तसं आपण पाणी कमी जास्त करणार आहे स्विमिंग टँकमध्ये. त्यामुळं तुम्ही जर म्हणले आम्हाला चारच फूट पाणी पाहिजे, मुलं लहान आहेत, तर आपण चारच फूट पाणी त्यात भरू शकतो. तर स्विमिंगचा तुम्ही नक्की आनंद घ्या. गाड्या वगैरे पण शिकता येतील आपल्याकडे, गाड्या टू व्हीलर वगैरे मुलांना शिकवतील तर काही प्रॉब्लेम नाही आहे. तर असे गाड्यांचे शिकण्याचे फायदे होतात. ड्रायव्हिंग आणि स्विमिंग येणं तुम्हाला आजच्या जगामध्ये, धावपळीच्या जगामध्ये खूप आवश्यक आहे. खूप पैसे वाचतात तुमचे. ड्रायव्हरला काही म्हणजे एक्स्ट्रा खर्च करायची काही गरज पडत नाही, कोणावर अवलंबून राहता येत नाही, राहायची गरज पडत नाही. तर बघा तुम्हाला माझे कसे विचार वाटतात. तुम्हाला जर पोहायला शिकायचं असलं तर नक्की या. आमची टीम तुम्हाला पोहायला शिकवेल, तुम्हाला मनसोक्त पोहता येईल तिथं. लहान मुलांना घेऊन या, लहान मुलांनाही शिकवा पोहायला, ड्रायव्हिंग शिकवा त्यांना, ट्रॅक्टर शिकवा त्यांना, मोटरसायकल शिकवा त्यांना, बाईक शिकवा त्यांना. आयुष्यामध्ये त्याचा उपयोग होईल, आयुष्यामध्ये त्यांचा वेळ वाचेल, त्यांची प्रगती होईल. आता लोकं म्हणतात जॉब नाही, जॉब नाही. आता सेल्स इंजिनियरचे आणि मार्केटिंगमध्ये इतके जॉब असतात की तुम्हाला तुम्ही फ्रेश पास झाल्यानंतर ते जॉब मिळू शकतात. फक्त तुम्हाला ड्रायव्हिंग येणं गरजेचं आहे. कंपन्या तुम्हाला स्कूटर प्रोव्हाइड करते, बाईक प्रोव्हाइड करते. जर तुम्हाला ड्रायव्हिंग नसेल, ड्रायव्हिंग लायसनच नसेल तर तुम्ही तो जॉब करू शकत नाही. आता या रिझर्वेशनच्या काळामध्ये ज्यांना जॉब मिळत नाही ते म्हणतात जॉब नाही, रिझर्वेशन आहे, जॉब नाही, तर ते सुद्धा जॉब करू शकतात. फक्त तुम्हाला स्किल पाहिजे. आणि ड्रायव्हिंग हा असा महत्त्वाचा विषय की तुम्हाला आलाच पाहिजे. आणि पोहणं हा असा महत्त्वाचा विषय की तो ते पण आलंच पाहिजे. उद्या काय कशी वेळ येईल, काय येईल सांगता येत नाही. मग हे स्किल शिकून घ्या. तर आमच्याकडनं जेवढी मदत होईल पोहायला शिकायला तेवढे आम्ही करूच. मला गाडी वगैरे चालवायची शिकायची असेल, ट्रॅक्टर चालवायची शिकायचं तरी आम्ही अवेलेबल आहेत. कधीही मला फोन करा, कमेंट करा.
आणि दुसरं पण आयुष्यात काही प्रॉब्लेम असतील, तुम्हाला काही सजेशन पाहिजे असेल, आता मला बऱ्यापैकी अनुभव आहे, मला चांगले सजेशन मी देऊ शकतो. काय आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असेल, कधीही मला फोन करा एक मित्र म्हणून. मी तुम्हाला योग्य सजेशन देईल. कुठल्या सिच्युएशनमध्ये अडकला असेल तर त्यातनं बाहेर काढायला मदत करेल. तर नक्की मला फोन करा, कमेंट करा. नमस्कार.